नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ प्रामुख्याने सोयाबीन कापूस नुकसान भरपाईकरिता जे अनुदान देण्यात येणार आहे गव्हर्नमेंटमार्फत, राज्य सरकारमार्फत, तर त्या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे प्रामुख्याने. तर कृपया आपण जर कापूस सोयाबीन ह्या पिकांचे जर शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. कारण हा अधिकृत डाटा GRच्या मार्फत समोर आलेला आहे. म्हणजे यामध्ये किती शेतकरी पात्र आहेत, किती रक्कम मिळणार आहे व 5-5 असं म्हणजे ॲव्हरेज सांगतो मी, 5-5 हजारामार्फत अशी किती एकूण रक्कम किती मिळणार आहे व पात्र शेतकरी किती आहेत याचा सविस्तर आढावा आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत. लेकिन उससे पहले अगर चैनल पे आप नए हो तो चैनल को लाइक, सब्सक्राइब और शेयर कर दो, और जो बीच में घंटा बन के जो दिख रहा है यानी बेल आइकन दिख रहा है उससे भी दबाओ ताकि सबसे पहले नोटिफिकेशन पाओ. तो चलो अपन वीडियो को शुरू करते हैं. तर चला मित्रांनो, सोयाबीन कापूस ह्याचं पाहायला गेलं तर 50% जास्त महाराष्ट्रातल्या बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालं. म्हणजे जास्त आढावा जर घेतला तर आपण मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यामध्ये जास्त या प्रमाणात नुकसान झालं. म्हणजे काही शेतकऱ्यांचं पाहायला गेलं तर 50% जर उत्पादन देखील झालं नाही, त्यापेक्षा जास्त तर नुकसानच झालं. म्हणजे ही गोष्ट कुठेही परवडणारी नाही आहे शेतकऱ्याला. तर त्यामध्ये काही ना काहीतरी भेटतं आहे, म्हणजे काही नसल्यापेक्षा काहीतरी असलेलं बरं असं म्हणून चालावं लागणार आहे. कारण गव्हर्नमेंटने या संदर्भात आता निधी जाहीर केला आहे व निधी किती मिळणार आहे त्याचा मी आढावा व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, सोयाबीन कापूस अनुदानाची हेक्टरी 5-5 हजार रुपये, म्हणजे एकूण बघायला गेलं तर 20,000 रुपये पैसे मदत मिळणार गव्हर्नमेंटतर्फे मिळणार होती. त्यामध्ये 96 लाख शेतकरी पात्र झाले होते. तर त्या पात्र शेतकऱ्यामध्ये तुम्ही असाल तर तुमचं हार्दिक अभिनंदन. पहिल्या टप्प्यामध्ये 49 लाख शेतकऱ्यांना मदत हे शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येण्याचे असं ठरवलं होतं व 63 लाख शेतकरी पात्र देखील झाले होते. 63 लाखपैकी 49 लाख 50 हजार शेतकऱ्यांना अनुदान देण्याची उर्वरित 13.5 लाख शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम हे झाले होते. ते प्रॉब्लेम कशामुळे झाले? कारण eKYC, E पीक पाहणी व सामायिक क्षेत्र असते ते बॉन्ड हा लावायचा होता, तर काही शेतकऱ्यांनी हा बॉन्ड लावला नव्हता व eKYC केलेली नव्हती. तुम्ही जर केली नसेल तर तीही करून घ्या. तर eKYC bond लावायचा होता, त्यामध्ये कन्फ्युजन अडचण आल्यामुळे तसेच PM योजनेमध्ये नोंद असल्यामुळे त्यांना ही अनुदान मिळालं नव्हतं. ही ह्या काही चुका तुम्ही देखील केल्या असतील, तुमच्यापैकी काही प्रेक्षकांनी केल्या असतील, त्या चुका अशा चुका टाळा, कारण ह्याच गोष्टीमुळे तुम्हाला कधीतरी विलंब लागू शकतो किंवा तुमचा फॉर्म रिजेक्ट देखील होऊ शकतो. तर मित्रांनो, 88,000 पैकी 27,000 कोटी हे वितरित झालेले आहेत व ज्या शेतकऱ्यांमध्ये वितरित झाले व ज्या शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम होते अशा शेतकऱ्यांनी अडचणीची पूर्तता केली होती. तुम्ही जर केली नसेल तर तुमच्या एवढं मूर्ख कोणी म्हणता येणार नाही, कारण पूर्तता करून घ्या. पूर्तता काही शेतकऱ्यांना दाखवत होतं की आधारचा डाटा हा नॉन फ्रीज दाखवत होता. काही शेतकऱ्यांना आधार डाटा नॉन फ्रीज व ॲग्रिकल्चर ऑफिसर असा एरर येत होता. म्हणजे तुमच्या PCमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये किंवा महा ईमेल सेवा केंद्रावर हा अपडेट येत असेल तर तुमच्यासाठी अजिबात चांगली गोष्ट नाही आहे, असा येत होता. व मित्रांनो, ह्याच संदर्भात मग जर तुम्हाला असं वाटत असेल की आमचा हा का मंजूर होत नाही आहे, का रक्कम होत नाही, तर या मी सांगलेल्या चुकांपैकी नमूद झालेली एखादी चूक तुम्ही 100% केली असणार, म्हणूनच तुम्हाला हा प्रॉब्लेम येतो आहे. त्याचप्रमाणे मी लोकांचे आणखी काही प्रश्न होते की निवडणुकीचं वातावरण चालू आहे, यामध्ये पैसे येणार का, त्याचं देखील उत्तर मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, ते व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, वित्त विभागाने हा निधी जाहीर केला आहे, जमा केलेला देखील आहे. तर पहिल्या टप्प्यातील 29,000 कोटीचे अनुदान पहिल्या टप्प्यात हे वाटलं गेलं आहे. त्यानंतर आता काही प्रश्न लोकांना पडले आहेत की आता दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्हाला प्रश्न मिळणार का, सध्या निवडणुकीचं वातावरण सुरू आहे, आचारसंहिता सुरू आहे. तर तुम्हाला मित्रांनो एक गोष्ट सांगतो, आचारसंहिता ही सुरू आहे हे बरोबर आहे, पण अगदी मंजूर झालेला निधी हा कधी मिळत नाही, ज्यावेळेस बँका बंद असतात, म्हणजे दिवाळीच्या पिरियडमध्ये बँका बंद होत्या 4-5 दिवस, त्या पिरियडमध्ये मिळत नाही. पण आधीचा मंजूर झालेला निधी हा फक्त वाटायचा आहे, यामध्ये दुसरी काही कुठलीही प्रक्रिया नाही, बँका देखील सुरू आहेत. तर प्रश्नाचं एकच उत्तर म्हणजे तुम्हाला निधी असो, हा निधी आचारसंहिता असो किंवा निवडणूक असो, हा निधी बँकेत आचारसंहितेमधील नक्की जमा होतो. ही डोकं तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये हे टाकून ठेवा, कारण काही जण म्हणतात आचारसंहितेमध्ये पैसे मिळत नाहीत. पैसे कशांना मिळत नाहीत? ज्यांनी फॉर्ममध्ये त्रुटी आणल्या किंवा ह्या मगाशी सांगलेल्या गोष्टीमध्ये चुका केल्या अशांनाच पैसे मिळणार नाहीत, बाकीच्यांना सर्वांना पैसे मिळणार आहेत. या गोष्टीची दक्षता घ्या. त्याचबरोबर चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं असेल तर त्याची देखील दक्षता घ्या, कारण मी तुमची दक्षता घेतो अपडेट नवीन देऊन. तर चला भेटूया मग पुढची अपडेट घेऊन, पुढचे काही जिल्हे घेऊन, पुढचा अधिकृत अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.